गोवा इथं पार पडलेल्या सातव्या राष्ट्रीय खुल्या कराटे स्पर्धेमध्ये महाराष्ट्र संघानं सर्वाधिक सुवर्णपदकं मिळवत प्रथम क्रमांक मिळवण्याचा मान पटकावला आहे. गोवा इथं झालेल्या सातव्या खुल्या राष्ट्रीय कराटे स्पर्धेत महाराष्ट्राच्या संघानं सर्वाधिक सुवर्णपदकं पटकावून प्रथम क्रमांकाचं विजेतेपद पटकावलं. या स्पर्धेत शिराळा येथील खेळाडूंनी लक्षणीय यश मिळवलं. या खेळाडूंचा सत्कार प्रांताधिकारी राजेंद्र जाधव, नायब तहसीलदार ए ए नाईक, हंबीरराव देशमुख, मेघना देशमुख यांच्या हस्ते करण्यात आला. गोजुरयू कराटे असोसिएशनच्या वतीनं नेहरू स्टेडियम गोवा इथं झालेल्या सातव्या खुल्या राष्ट्रीय कराटे स्पर्धेत महाराष्ट्राच्या संघानं प्रथम क्रमांकाचं विजेतेपद पटकावलं. या प्र या स्पर्धेचं उद्घाटन सिनेसृष्टीतील फाईट मास्टर नजमुद्दीन मुल्ला यांच्या हस्ते करण्यात आलं.
Come on, come on, Tanya, please.